रायगडाचं वर्णन करताना कविभूषणांनी म्हटलेलं आहे की जापर साहित्यने शिवराज सुरेश की ऐसी सभा शुभ साजे, यो कवी भूषण जंपत है लकी संपत्ती को अलकापती लाजे, ज्यामध्ये तीन हु लोक की दीपती, ऐसो बडो गड राय विराजे, वारी पाताल सीमाची मही, अमरावती की छबी ऊपर छाजे. याचा अर्थ असा की हा रायगड कसा आहे, तर इथलं धन हे कुबेराला सुद्धा लाजवेल इतकं प्रचंड धन आहे. इथला प्रसाद हा इंद्रसभेला सुद्धा लाजवेल असा प्रसाद आहे. याचं बाळ कोलटकरांनी एक मराठी पद्यानुवाद केलाय. त्या पद्यानुवादामध्ये बाळ कोलटकरांनी म्हटलेले की जटा बांधुनी नटली धरणी विशाल पलाश वृक्षांचा, लता तरुणी बिलगुन डुलती नाच चालतो छायेचा, कुठे बांधल्या जलाशयांवर जिना शोभतो दगडांचा, विहार चाले त्या पाण्यावर चक्रवाक कधी हंसांचा, कोठे चंदन कुठे चमेली गंध दरवळे चाफ्याचा, लवंग वेली कुठे वेलची लक्षण फुरतो संख्येचा, चंद्रमुखीच्या सवेचा जेव्हा चंद्र उगवतो पूर्वेचा, असे वाटते की कमल फुलांनी जन्म घेतला आज उतरी गंगेच्या. वरती गंगा म्हणजे आकाशगंगा, वरती गंगा खाली सागर, वरती तारे येथे कमले, वरचे तारे खाली येती, प्रतिबिंबांना रूपे पडती, म्हणून म्हणतो भूषण हे की आकाशातील गंगेहूनही गंगासागर भाग्याचा. याचा अर्थ असा आहे की त्या भूषणांना म्हणायचंय की ती आकाशगंगा ही पवित्र आहेच, किंवा ती गंगा तिने सुद्धा शंकराच्या जटेतून उगम घेतलेला आहे म्हणून ती सुद्धा पवित्र आहे, पण त्यापेक्षाही जास्त पवित्र हा गंगासागर तलाव आहे. हा रायगडावरचा गंगासागर तलाव त्यापेक्षा जास्त पवित्र का? कारण शिवाजीराजे स्वतः या रायगडाच्या गंगासागर तलावाचे पाणी प्यायले.
जय राजा शिव छत्रपतींचा जय मंगलमय हो. जय राजा शिव छत्रपतींचा जय मंगलमय हो.